नमस्कार, मी अनिल उदय, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच डी बी सी लाईव्ह न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत करत आहे.
शासनाच्या इतर विभागाच्या पुरस्कार्थीप्रमाणे गुणवंत कामगारांना लाभ मिळावा, कामगार मंत्री आकाश फुंडकर यांच्याकडे राज्य गुणवंत कामगार असोसिएशनची आग्रही मागणी. राज्य सरकारच्या इतर विभागाच्या पुरस्कार्थीप्रमाणे राज्यातील गुणवंत कामगारांच्या विविध मागण्या मान्य कराव्यात, अशी आग्रही मागणी राज्य गुणवंत कामगार असोसिएशनच्या वतीने महाराष्ट्राचे कामगार मंत्री आकाश फुंडकर यांच्याकडे प्रत्यक्ष भेटून व अनेक निवेदनाद्वारे केली आहे. तसेच या निवेदनाच्या सर्व प्रती राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, कामगार राज्यमंत्री, मुख्य सचिव, प्रधान सचिव यांच्याकडे सादर केल्या असल्याचं राज्य गुणवंत कामगार असोसिएशनचे मुंबई जिल्हा अध्यक्ष प्रभाकर कांबळे यांनी डी बी सी लाईव्हशी बोलताना व्यक्त केलं. राज्य शासनाच्या कामगार विभागाअंतर्गत कामगार महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाच्या वतीने सामाजिक, शैक्षणिक, साहित्यिक, सांस्कृतिक, कला, क्रीडा संघटना तसेच समाजातील वंचित व उपेक्षित घटकांसाठी भरीव कामगिरी करणाऱ्या नोंदणी कामगारांना विश्वकर्मी गुणवंत कामगार कल्याण पुरस्कार महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, कामगार मंत्री, कामगार राज्यमंत्री, केंद्रीय मंत्री, खासदार, आमदार, संचालक मंडळ तसेच प्रशासकीय अधिकारी आदींच्या हस्ते पुरस्कार देऊन गौरवण्यात येतं. हा भव्य दिव्य शानदार सोहळा म्हणजे संबंधित कामगारांच्या आयुष्यातील अविस्मरणीय क्षण असतो. राज्य सरकारच्या इतर विभागातर्फे अण्णाभाऊ साठे पुरस्कार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दलित मित्र समाजभूषण पुरस्कार, महात्मा गांधी व्यसनमुक्ती पुरस्कार, संत रोहिदास पुरस्कार आदींना राज्य परिवहन महामंडळाच्या बसमधून प्रवासात सवलत तसेच इतर अनेक सुविधा दिल्या जातात. मात्र कामगार कल्याण मंडळाच्या पुरस्कार्थीचा आजअखेर कोणत्याही स्वरूपाचा लाभ दिला जात नाही, ही खेदही बाब आहे. विश्वकर्मा गुणवंत कामगार कल्याण पुरस्कार प्राप्त पुरस्कार्थींना हा लाभ मिळावा यासाठी महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळातर्फे योजना स्वरूपात प्रस्ताव मंडळाच्या कल्याण आयुक्तांच्या वतीनं प्रधान सचिव कामगार यांना सादर करण्यात आला होता. त्यांनी सदर प्रस्ताव मान्य करून अंतिम मंजुरीसाठी सदरचा प्रस्ताव कामगार मंत्र्याकडे पाठवला आहे. महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाच्या वतीने हा योजना पुरस्कार प्रस्ताव असल्याचं राज्य सरकारवर कोणत्याही स्वरूपाचा आर्थिक बोजा पडत नाही. सर्व खर्च कामगार कल्याण मंडळ करणार आहे. या सातत्यपूर्ण पाठपुराव्यास अनुसरून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लवकरच राज्यातील गुणवंत कामगारांना सदर लाभ मिळावा यासाठी सकारात्मक निर्णय घेतला जाईल असं आश्वासन दिलं. राज्यातील गुणवंत कामगारांच्या काही प्रमुख मागण्या आहेत. त्यामध्ये राज्य सरकारच्या इतर विभागाच्या पुरस्कार्थीप्रमाणे गुणवंत कामगारांना महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या बसेसमधून प्रवास करताना सवलत मिळावी, महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाच्या संचालकपदी महाराष्ट्रातील एका गुणवंत कामगाराची नियुक्ती करावी, राज्य आस्थापनेतील कामगाराला गुणवंत कामगार पुरस्कार मिळतो त्याला एक वेतनवाढ मिळण्यासाठी संबंधित आस्थापनेला मंडळाच्या वतीनं आवाहन करावं. या ज्या जिल्ह्यात कामगार भवन नाही तेथे शासन निर्णयाप्रमाणे कामगार भवन होणेकामी कामगार विभागाने प्रयत्न करावेत. राज्यातील कामगारांना शासकीय अधिकारी व कर्मचारी यांच्याप्रमाणे राष्ट्रीयकृत बँकांच्या वतीनं वेतन खात्याशी संलग्न अपघाती विमा लागू करावा, या व अशा अनेक मागण्यांचा समावेश आहे. महत्त्वाचे म्हणजे राज्यातील गुणवंत कामगारांना शासनाच्या इतर विभागाच्या पुरस्कार्थीप्रमाणे लाभ मिळावेत याकरिता अनेक आमदार महोदय, मंत्री महोदय, खासदार महोदय अशी सत्तर लोक प्रतिनिधींना देखील राज्याच्या कामगार मंत्री महोदयांना शिफारसी पत्र पाठवले आहेत. त्याचबरोबर राज्यातील इतर विभागाच्या पुरस्कार्थीप्रमाणे गुणवंत कामगारांना देखील शासनाकडून विविध सुविधा मिळाव्यात याकरिता संपूर्ण महाराष्ट्रातील दैनिक वृत्तपत्रांमध्ये सातत्याने बातम्या प्रसिद्ध होत आहेत. तरी कामगार मंत्री यांच्याबद्दल सकारात्मक भूमिका दर्शवत राज्यातील गुणवंत कामगारांच्या मागण्या लवकरच मान्य करून त्यांना न्याय द्यावा असे राज्य गुणवंत कामगार असोसिएशनचे राष्ट्रीय अध्यक्ष सुरेश केसरकर, मुंबई जिल्हा अध्यक्ष प्रभाकर कांबळे यांनी डीबीसी लाईव्हशी बोलताना सांगितलं. यावेळी राज्य गुणवंत कामगार असोसिएशनचे सचिव अच्युतराव माने, उपाध्यक्ष केरबा डावरे, दत्तात्रय शिरोडकर, मुकुंद कोकणे, दिलीप साटम, संजय सासने, शिवाजी चौगुले, संभाजी थोरात, विजय आरेकर, प्रवीण भिके, संताराम जाधव, भरत सकपाळ, अजय दळवी, विनोद विचारे, राजेंद्र कांबळे आदी गुणवंत कामगार यावेळी उपस्थित होते.
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.